अहो, आता संचालक साहेब बोला. डायरेक्टर आता चेअरमन होणार आहे.
सर्वांना नमस्कार. मी भूषण जाधव. मी ब तुकडीमध्ये होतो.
बेंच नंबर पण सांगा. बेंच नंबर सांगा, बेंच बेंच नंबर.
मी आता मी काय कधी माईकवर बोललो नाही किंवा काय नाही. मला बोलताना थोडीशी होते, तरी माईकवर काहीतरी दोन चार शब्द चुकले, मला समजून घ्या.
दोन चार, दोन चार जास्त नाही पाहिजे.
मॅडम वरून मला एक किस्सा आठवला, आठवले मॅडम वरून, म्हणजे बरकडे म्हणून आठवले मला. TD Chavan sir tutorial घ्यायचे आमचे. त्यावेळेस प्रथम क्रमांक मॅडमचाच यायचा आणि सर आले की आम्हाला हेच वागणे आमच्या मनातच व्हायचं की आता प्रथम क्रमांक कोणाचा आहे? मॅडमचाच येणार. मग मी काय केलं, एक दिवस घरूनच लिहून आणलं आणि सरांनी ते सही करताना मागं उमटलेलं दिसलं, मला लय मारलं. पण माझा काय आजपर्यंत एकही नंबर आला नाही. आणि आता शाळेत जेवणात म्हणजे बरंच मला बरंच म्हणजे अनुभव आहे. आणि एवढं बोलून मी तुझं सांगू का?
बेंच नंबर सांगा.
शरद हा नाही नाही, हा शरद हा फक्त मराठीत नापास झाला. तुझं तू सगळे पास झाले, तूच मराठीत नापास झाला. आणि सगळ्यांनी शिक्षणाचं हे घेतलं, सगळ्यांनी म्हणजे शिक्षणाचा उपभोग घेतला आणि चांगल्या पदावरती गेला, त्याबद्दल मला सगळ्यांचा अनुभव म्हणजे अभिमान वाटतो.
नाही, मी व्यक्त करणार म्हणून होतो.
आणि माझ्या मुलांना, मला दोन मुलं आहेत, माझ्या मुलांना वाघ मॅडम, प्रियंका वाघ मॅडम यांनी अध्यापन केलं, तर मला त्यांचा सार्थ अभिमान वाटतो. आणि अप्सरा मॅडम यांनी पण हे केलं, त्यांचा पण मला अभिमान वाटतो. आणि सगळ्या मित्रांना इकडे बघून मला खूप आनंद झाला आणि तो आनंद माझ्या चेहऱ्यावर.
महाराज काय म्हणजे तुम्हाला ते सांगा ना.
आणि निलेश यांना मी भरपूर असे पुस्तकं आणून दिले, त्याच्यामुळे आज तो बँकेत कामाला लागला. हा विसरला मला, मला एकही पगार दिला नाही. आणि मला हा चांगले मोठे नामांकित पुस्तक आणायला पुण्याला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जरी काही एका गाण्याचं चुकलं असेल माझ्याकडून तरी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो.